नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण आपल्या इडलीची चव जी आहे दुप्पट होणार आहे यासाठी एक सुंदर वेगळ्या पद्धतीने चविष्ट अशी चटणी तयार केली आहे. आपली इडली कितीही मुलायम असली तरी तिची चव जी आहे खरी चटणीच येते. अशी वेगळ्या स्वरूपाची एक सुंदर अशी चटणी तयार केली आहे जी इतकी करायला सोपी आहे की कोणीही करू शकेल. संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या. चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी साहित्य पहा मी काय काय घेतलेले आहे. या ठिकाणी मी अर्धी वाटी ओला खोबरा घेतलेला आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही ओल्या खोबऱ्याची जी साल असते, जी काळपट भाग असतो तो तुम्ही काढून घेतला तरीही चालेल. हा काळपट भाग काढल्यामुळे काय होतं, आपली चटणी जी आहे अधिक पांढरं शुभ्र होते. नाही काढला तरीही चालेल, मी नाही काढणार, पण तुम्हाला जर चटणीचा रंग अधिक पांढरा हवा असेल तर तुम्ही तो काढून घेऊ शकता. या ठिकाणी मी हिरवी मिरची घेतली आहे, अद्रकचे काही तुकडे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे, जी भाजकी डाळ आपण असेही म्हणू शकतो, ती अर्धी वाटी घेतलेली आहे आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या जरा जास्तच घ्यायच्या, त्याच्यामुळे चटणीची चव जी आहे अधिक वाढते. तुम्हाला जर याच्यामध्ये काही जिन्नस अजून घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता किंवा याच्यामध्ये तुम्हाला काही कमी करायचं असेल तर तुम्ही कमीही करू शकता. काहींना शेंगदाणे नाही आवडत तर तुम्ही शेंगदाणे नाही टाकले तरीही चालेल, ओला खोबरा फक्त वापरला तरीही पण चालेल. तर आपलं सर्व साहित्य हे अगोदर मिक्सरमध्ये जे आहे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं भांडं छोटं असल्याने या ठिकाणी मी अगोदर खोबरा आणि जे काही आपले अद्रक लसूण मिरची आहे ते अगोदर सुरुवातीला मी एका बॅचमध्ये वाटून घेत आहे. सोबतच मी एक चमचा सैंधव मीठ टाकत आहे आणि अर्धा चमचा हे आपलं पांढरं मीठ रोजच्या वापरातलं ते टाकत आहे आणि एक चमचा साखर देखील घालत आहे. साखरेने चव जी आहे अधिक वाढते. आणि अर्धा लिंबू या ठिकाणी मी पिळत आहे. लिंबाचं आणि साखरेचं प्रमाण टाकल्यामुळे चटणी चवीला आंबट गोड खूपच छान लागते. आणि मिक्सरमध्ये आपल्याला जाडसर अशी चांगली वाटून घ्यायची आहे, बारीक नाही करायची, थोडीशी आपल्याला या ठिकाणी जाडसरच ठेवायची आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशीच ठेवायची आहे, थोडीशी ओबडधोबड, आणि चटणीची चव जी आहे अधिक छान लागते. तर एका बॅचमध्ये मी खोबरं आणि मसाले वाटून घेतले होते. आता दुसऱ्या बॅचमध्ये मी शेंगदाणे आणि डाळ वाटून घेतलेली आहे. तर हे सगळे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी तुम्ही आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला पाण्याचं प्रमाण अजून कमी करायचं असेल तर कमी करू शकता आणि पाण्याचं प्रमाण तुम्हाला वाढत असेल, किती पातळ ठेवायचे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. मी या ठिकाणी या स्वरूपाचे पातळ ठेवले आहे. तर बघा आपल्याला फोडणीसाठी साहित्य काय काय लागणार आहे. या ठिकाणी मी 2 तेजपत्ता घेतलेला आहे, 1 चमचा उडीद डाळ घेतलेले आहे, अर्धा चमचा धने घेतलेले आहेत, 2 काळी मिरी, 2 लवंगा आणि 4 ह्या ओल्या सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा पहा या ठिकाणी मी तूप घातलेले आहे, आपण जे वाटण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि फोडणीमध्ये मी 1 चमचा जिरे, मोहरी आणि थोडीशी बडीशेप घातलेली आहे. आणि तुम्हाला जे मी साहित्य दाखवलं होतं ताटामध्ये ते सर्व साहित्य जे आहे मी एकत्र त्याच्यामध्ये टाकलेलं आहे.
हे पहा, हे सगळं फोडणीमध्ये मी एकत्रच टाकलेलं आहे आणि एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. आणि ही फोडणी आपल्याला या मिश्रणावरती ओतून द्यायची. हवं असल्यास तुम्ही झाकण घालून याला 5 मिनटं ठेवू शकता, मी नाही ठेवलेलं, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फोडणी टाकल्यानंतर 5 मिनिट याला झाकण घालून ठेवू शकता आणि पुन्हा नंतरून झाकण उघडून त्याला मिक्स करून घेऊ शकता. पाहू शकता किती सुंदर अशी चटणी तयार झालेली आहे. याला पांढरा रंग नाही आला कारण आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकली होती. हे पहा किती सुंदर दिसत आहे चटणी आणि चवीला तर इतकी जबरदस्त लागते ना. एकदा या पद्धतीने तुम्ही करून पहा. आप्यासोबतही खाऊ शकता आणि इडलीसोबतही. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. Thank you, धन्यवाद.